सातारा जिल्ह्यातील वडूथ येथील धक्कादायक घटनेने अनेकांच्या काळजाचं पाणी पाणी झालं होतं. माहेरी आलेल्या एका महिलेने आपल्या दोन वर्षाच्या चिमुरडीसह कृष्णा नदीत उडी घेऊन जीवनयात्रा संपवली. मात्र गेल्या आठवडाभरापासून या महिलेचा शोध घेण्यात येत होता. आज अखेर सात दिवसांनी आत्महत्या केलेल्या महिलेचा मृतदेह घटना घडलेल्या ठिकाणापासून आठ किलोमीटर दूरवर आढळून आला आहे. संचिता साळुंखे वय बावीस असं या महिलेचं नाव असून सत्तावीस जुलै रोजी ही घटना घडली होती. या घटनेनंतर कृष्णा नदीपात्रात शोध मोहीम राबवण्यात आली होती. त्यावेळी मुलीचा मृतदेह सापडला होता. आता सात दिवसांनंतर आईचाही मृतदेह सापडला आहे. दरम्यान या हृदयद्रावक घटनेने आजही परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सातारा जिल्ह्यातील वडूथ येथील संचिता साळुंखे वय बावीस वर्षे ही महिला काही दिवसांपूर्वी आपल्या माहेरी आली होती. माहेरी येताना या महिलेने आपल्या दोन वर्षाच्या मुलीला सोबत आणले होते. मात्र कौटुंबिक कारणास्तव या महिलेने सत्तावीस जुलै रोजी आपल्या दोन वर्षाच्या चिमुकलीसह कृष्णा नदीत उडी घेऊन आत्महत्या केली.